नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वतःचा सुगरणपणा वाढवण्यासाठी खास उपयोगी येतील अशा भन्नाट किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर एक, छोले मसाला बनवण्यासाठी छोलेला छान रंग यावा यासाठी काबुली चणा शिजवताना त्यामध्ये चहा पावडर उकळून ते पाणी गाळून घ्यावे व नंतर ते त्यामध्ये टाकावे. यामुळे छोलेला छान रंग येतो. तर छोले मसाला बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर दोन, कोणत्याही पदार्थाच्या सजावटीसाठी वापरावयाची कोथिंबीर व भाजीचे काप इत्यादी साधारणपणे आधी कापून ठेवले जातात, पण त्यामुळे त्याचा टवटवीतपणा कमी होतो व ते शिळे दिसू लागतात, ते अजिबात ताजेतवाने दिसत नाहीत. म्हणून सजावटीच्या या गोष्टी अगदी ऐनवेळी म्हणजे ज्यावेळेस तुम्ही वापरणार आहात त्याच वेळी त्या कापून किंवा कट करून ठेवाव्यात. यामुळे त्या खूप छान अशा टवटवीत अशा दिसतील. टीप नंबर तीन, वजन कमी करण्यासाठी जिरे, ओवा, जवस हे समप्रमाणात घेऊन ते हलकेसे भाजून घ्या आणि त्याची पावडर करून ठेवा आणि रोज सकाळी उठल्याबरोबर कोमट पाण्यामध्ये एक चमचा घ्या. यामुळे वजन कमी व्हायला लागेल. तर तुम्हाला पण वजन कमी करायचे असेल तर ही टीप नक्की ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आपल्या घरामध्ये आपण नेहमीच तळणीचे पदार्थ तळत असतो. टीप नंबर चार, पुऱ्या व भजी तळताना तेलात थोडे मीठ टाकल्यामुळे पुऱ्या व भजी जास्त तेल शोषून घेत नाहीत. यामुळे हे पदार्थ जास्त तेलकट पण होत नाहीत. टीप नंबर पाच, कोथिंबीर स्वस्त झाल्यावर ती जास्त प्रमाणात खरेदी करून ती सुकवून ठेवावी. यामुळे जेव्हा ताजी कोथिंबीर आपल्याकडे नसेल तेव्हा ती आपण त्या पदार्थामध्ये वापरू शकतो. तर तुमच्याकडे पण कोथिंबीर ज्यावेळेस स्वस्त होईल त्यावेळेस तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. प्रत्येक सुगरणीसाठी व गृहिणींसाठी अत्यंत खास पुढील टीप आहे टीप नंबर सहा, पांढरे तीळ खराब होऊ नयेत यासाठी तीळ मंद आचेवर गॅसवर भाजून मग एका हवाबंद डब्यात साठवून ठेवा. यामुळे तीळ वर्षभर खराब होत नाहीत. तर तीळ वर्षभर चांगले राहावे व टिकून राहावे यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर सात, किचनमध्ये काम करत असताना कोणताही भाग जळाला तर त्यावर ताबडतोब खोबरेल तेल व मेहंदी लावावी, यामुळे लवकर आराम मिळतो. तर किचनमध्ये बऱ्याच वेळा आपण काम करत असताना चुकून जर आपला हात भाजला तर ही टीप नक्की फॉलो करा. पुढील टीप आहे टीप नंबर आठ. चहा उकळताना दूध घातल्यानंतर चहा उतू जाऊ नये म्हणून त्यात गाळण घालून ठेवावे. यामुळे चहा कितीही उकळला तरी भांड्याच्या बाहेर येणार नाही. तर चहा बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये बनवली जाणारी डिश ती म्हणजे आपल्या सर्वांची आवडती पुरणपोळी. टीप नंबर नऊ. मऊ लुसलुशीत पोळी बनवण्यासाठी कणिक मळताना पिठात थोडे तेल टाकून कणिक मळावी. यामुळे पोळ्या खूप छान मऊ व लुसलुशीत अशा बनतात. अत्यंत उपयुक्त टीप आहे टीप नंबर दहा. पीठ चाळताना पिठातील कोंडा काढू नये, कारण कोंडा आपले पोट साफ करण्यास मदत करतो. तर पीठ चाळताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये जर रात्री भाजीला काहीच नसेल तर बनवली जाणारी डिश ती म्हणजे पिठले. टीप नंबर दहा. पिठले बनवताना ते जास्त वेळ शिजून द्यावे. यामुळे पिठल्याला एक खमंग वास येतो आणि खायला देखील पिठले खूप छान टेस्टी असे लागते. तर पिठले बनवताना ही टीप तुम्ही नक्की ट्राय करा. टीप नंबर अकरा. मासिक पाळी लवकर येण्यासाठी पिकलेली पपई खा. पपई खाल्ल्यामुळे शरीरात उष्णता निर्माण होऊन मासिक पाळी लवकर येते. तर तुम्हाला पण जर पिरियड संबंधी काही समस्या असतील तर तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. अत्यंत महत्त्वाची पुढील टीप आहे टीप नंबर बारा. सूपमध्ये किसलेल्या व बारीक चिरलेल्या भाज्या, उकडलेले नूडल्स, मोड आणून शिजवलेली कडधान्य टाकून सूप बनवा. यामुळे सूपची चव वाढते व पोटभर खाल्ल्यासारखे पण आपल्याला वाटते. तर सूप बनवताना ही टीप तुम्ही नक्की ट्राय करा व कशी झाले सूप ते मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. पुढील टीप आहे टीप नंबर तेरा. कटलेट किंवा पॅटीस नीट वळले जात नसतील तर ब्रेडची एक ते दोन स्लाइस मिक्सरमध्ये बारीक करून कटलेटच्या मिश्रणात मिसळावी व नंतर पाच ते दहा मिनिटांनी कटलेट करावे. यामुळे कटलेट व पॅटीस खूप छान वळले जातात. तर तुमचे पण कटलेट व पॅटीस बनवताना जर तुम्हाला पण हा प्रॉब्लेम येत असेल तर ही टीप तुम्ही नक्की ट्राय करा. निरोगी शरीर राहण्यासाठी अत्यंत खास पुढील टीप आहे टीप नंबर चौदा. दुधाचा चहा कमी प्रमाणात प्यायला पाहिजे. यामुळे ॲसिडिटी, उच्च रक्तदाब यासारख्या समस्या उद्भवतात.
तर तुम्ही पण जास्त प्रमाणात जर दुधाचा चहा पित असाल तर ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर पंधरा, रात्री झोपताना एक ग्लास दूध पिल्याने हाडे ठिसूळ होत नाहीत. तर तुमची पण हाडे व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर सोळा, सकाळी गरम पाणी प्यायल्याने रक्तप्रवाह चांगला राहतो, यामुळे तुमची त्वचा पण चांगली होते. तर निरोगी शरीर राहण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर सतरा, गुलाबाच्या फुलांचा वास घेतल्याने डिप्रेशन कमी होते. बऱ्याचशा पदार्थामध्ये आपण लसूण वापरत असतो. टीप नंबर अठरा, लसूण सोलताना फार त्रास होतो किंवा तो सोलताना बराच वेळ लागतो. यासाठी लसणाच्या पाकळ्या दहा ते पंधरा मिनिटे पाण्यात बुडवून ठेवा. यामुळे लसूण पटकन सोलता येईल किंवा सोलला जाईल. तर लसूण सोलताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर एकोणीस, टॅमॅटो सूप प्यायल्याने वजन कमी होते आणि आपले डोळे व त्वचेसाठी खूप हे टॅमॅटो सूप फायदेशीर आहे. तर तुमचे पण डोळे व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. अत्यंत महत्त्वाची पुढील टीप आहे टीप नंबर वीस, कोणत्याही प्रकारच्या सूपमध्ये पनीरचा एक तुकडा किसून घातल्यास सूपला चांगली चव येते. तर कोणतेही सूप बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर एकवीस, घरात लहान मुले असतील तर मॉर्टिन लावू नये. मच्छर व डासापासून संरक्षण करण्यासाठी मच्छरदाणीचा वापर करावा. तर तुमच्या पण घरामध्ये जर मुले लहान असतील तर तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.